नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मी सध्या मध्य प्रदेशमधल्या इंदोर या शहरात आहे. हे शहर गेल्या सात वर्षापासून स्वच्छ सर्वेक्षण या स्पर्धेमध्ये भारतामध्ये पहिल्या क्रमांकावर येतं आणि स्वच्छतेच्या बाबतीत हे शहर भारतामध्ये एक नंबरला आहे. आणि त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी आपण जर ही गाडी पाहिली तर ही नगर निगमची गाडी आहे, म्हणजेच नगरपालिका या ठिकाणची. तर या इंदोरच्या नगरपालिकेने अ, या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ही जी कचऱ्याची गाडी आहे या ठिकाणी ओला आणि सुका कचरा जो आहे तो वेगवेगळा केला जातो. मात्र याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर या ठिकाणी प्लास्टिकचा एक सेक्शन आपल्याला वेगळा दिलेला आहे. हे सांगण्याचं मुख्य उद्देश म्हणजे पुण्याहून अ, स्वच्छ, सुंदर आणि विकसित कसबा या अ, अभियानाअंतर्गत कसब्याचे आमदार हेमंत रासने हे आता इंदोर दौऱ्यावरती आलेले आहेत, अभ्यास दौऱ्यावरती, जेणेकरून कसब्यामध्ये देखील अ, स्वच्छतेचा अ, जो अवेअरनेस आहे तो नागरिकांमध्ये जागृत व्हावा यासाठी ते जवळपास दोनशे ते तीनशे स्वच्छता कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन इंदोरमध्ये अभ्यास दौऱ्यासाठी दाखल झालेले आहेत. आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर वेगवेगळे म्हणजे सॅनिटरी कचरा असेल आणि इलेक्ट्रॉनिक कचरा असेल याचे वेगवेगळे कंपार्टमेंट आपल्याला पाहायला मिळते, जेणेकरून नागरिकांना अ, जे कचऱ्याची विल्हेवाट आहे ती योग्य पद्धतीने या ठिकाणी लावता येते. आणि हेच या ठिकाणचं मुख्य कारण आहे, जेणेकरून इथनं कचऱ्याची विल्हेवाट योग्य पद्धतीने झाल्याने पुढे जाऊन हे, अ, त्या प्लांटला जिथे कचऱ्याचं विघटीकरण, अ, अ, कचऱ्यावरती प्रक्रिया केली जाते त्या ठिकाणी हे पोहोचवलं जातं आणि त्याच्यानंतर याच्यावरती योग्य ती प-, प्रक्रिया करून हे, हे कचरा पुन्हा रिसायकल म्हणून पुन्हा येथीलच नागरिकांसाठी उपयोगीचं, उपयोगाचं ठरतं. आणि त्यामुळे हेच एक प्रमुख कारण आहे की इंदोर हे शहर, अ, सातत्याने भारतामध्ये पहिल्या क्रमांकावरती येतं स्वच्छतेच्या बाबतीत. आणि त्यामुळेच या ठिकाणी आज, अ, हा दौरा आयोजित करण्यात आला होता. हेमंत, अ, कसब्याचे आमदार हेमंत रासने यांच्याकडनं हा दौरा आयोजित करण्यात आला. आपल्यासोबत काही इंदोरचे रहिवासी आहेत, काय सांगाल? अ,
नूतन संवत्सर आणि नरेंद्र संवत्सर आम्ही दोघं आहे आणि इथे इंदोरला राहतोय आम्ही, जन्मापासूनच इंदोरचे आहे.
बर. बर.
या घरात आम्हाला तीस वर्ष झाले आणि गेल्या दहा वर्षापासून ही कचरा गाडी येते, त्यामुळे इंदोर खूप स्वच्छ आणि स्वच्छ झालंय.
बर.
कोणी पण कचरा रस्त्यावर टाकत नाही.
काय कारण आहे त्याचं नेमकं?
त्याचं आम्ही स्वतःची जागृती तर आलीच आहे, सुरुवात त्या
हम्म.
अवेअर अवेअरनेस आहे ना,
लोकांनी केली, अवेअरनेस जास्त झालाय आता. प्रत्येकाला असं वाटतं की स्वच्छ राहिलं पाहिजे इंदोर. पण तुम्ही
त्यामुळे त्यामुळे बिमाऱ्या कमी होतात.
हम्म.
हो, मोठी गोष्ट ती आहे.
मेडिकलवाले म्हणायला लागले की आजकाल आमच्याकडनं कमी घेऊन जातात लोक, ताप, सर्दी, खोकले हे सगळे. कचरा स्वच्छ असले, इंदोर शहर स्वच्छ असल्यामुळे हे कमी होतं,
आजार कमी आहे.
आजार कमी.
आजार कमी आहे, पुष्कळ फरक पडून गेला आहे. त्यामुळे आता जे नॅचरली होतं ती गोष्ट नाही, बाकी कचऱ्यामुळे पुष्कळ फरक पडून गेलेला आहे, कारण घाण कुठेच नाही.
म्हणजे याची सुरुवात कशी झाली?
यांनी नगर निगमने अभियान केलं सुरुवात कचऱ्याचं, ते गाड्या यायला लागल्या.
हम्म.
गाड्या आल्यामुळे ते पहिले तर लोक एकत्र करून टाकत होते, मग यांनी सांगितलं गिला कचरा वेगळा टाका, सुका कचरा वेगळा. बालट्या दिल्या त्यांनी, म्हणजे दोनच बालट्या नाही, चार पाच बालट्या दिल्या.
हम्म.
काचेचं सामान वेगळं, याचं सगळं असं वेगळं वेगळं दिल्यामुळे ते फरक पडला.
बर.
आणि ते गाडीवरती सुद्धा त्याचे वेगळे वेगळे कप्पे बनवून ठेवले त्यांनी, तर ते टाकायला त्यांना फायदा झाला सगळ्यांना. आणि याचा कचऱ्याने तुम्ही पाहिलंच असेल, इथं केवढा मोठा प्लांट झाला इंदोरला, त्याचं खाद
हा,
बाय वगैरे.
बनतंय, काय म्हणताय त्याचे फ्लॅश डोअर बनतात.
हात बनत आहे, त्याचे दरवाजे बनतात, त्याचे डोअर बनतात, हे सगळे व्यवस्थित
ते खूप आम्ही
सगळं.
कचरा होतो, भाडेती वगैरे आहे आमचे आमचे म्हणजे तिथे तिथे तर आपल्याला नाही दिसत स्वच्छता, जेवढी आपण पाहतो तेवढी स्वच्छता नाही दिसत.
एकूणच आपण पाहिलं तर इंदोर शहरामध्ये कशा पद्धतीने स्वच्छता ही राबवली जाते याचं उदाहरण आपण आज पाहिलं. खरं तर या येथील नागरिकांशी आपण संवाद साधला तर एकूणच इंदोरमध्ये प्रशासनाकडून पहिल्यांदा पुढाकार घेण्यात आला आणि त्यानंतर लोकांनी त्यांना तशा पद्धतीचं सकारात्मक प्रतिसाद दिला आणि त्याच्यामुळेच आता जवळपास गेली सात वर्ष इंदोर हे स्वच्छ सर्वेक्षणमध्ये आपल्याला भारतामध्ये पहिल्या क्रमांकावरती असल्याचं पाहायला मिळत आहे. कसब्यातून जे सफाई कर्मचारी आले त्यांच्यासोबतच पुण्याचे आयुक्त देखील इंदोरमध्ये दाखल झालेले आहेत आणि स्वच्छतेची पाहणी केली जाते. आपल्यासोबत आयुक्त आहेत. आयुक्त साहेब, सकाळपासूनच आपण सगळेजण या ठिकाणी आलोय आणि पाहणी करतोय, काय वेगळं जाणवलं, काय सांगा?
इंदोर शहराच्या पाहणीकरता हा जो दौरा चालू आहे की प्रशासनानं काय करावं, लोकांनी काय करावं, लोकप्रतिनिधींनी काय करावं, अशा सगळ्याच बाबीची जी आहे ते आपल्या पुणे शहरामध्ये ते राबवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काय करता येईल त्याच्या बारीक सारीक मायक्रो लेवलच्या प्लॅनिंगच्या दृष्टिकोनातून मी माहिती घेत आहे.
काय वेगळं जाणवलं नागरिकांकडनं देखील तसाच प्रति
नागरिकांचा उत्स्फूर्त असा सहभाग आहे. नागरिकांना पहिल्यांदा सर्व्हिसेस दिल्या पाहिजेत, मग नागरिक त्याला सहकार्य करतात.
ठीक आहे. नक्कीच आपण जर पाहिलं तर नागरिकांना चांगल्या पद्धतीची सुविधा दिल्यावरती नागरिक देखील चांगल्या प्रकारचं सहकार्य जे आहे ते करतील. आणि त्यानंतर आपण जर पाहतोय तर या इंदोर शहराची जी स्वच्छतेची ओळख आहे, स्वच्छतेच्या बाबतीमध्ये हे इंदोर शहर भारतामध्ये पहिल्या क्रमांकावर येतं. आता याच स्वच्छतेचे धडे घेण्यासाठी कसब्याचे सर्व नागरिक किंवा जे सफाई कर्मचारी आहेत ते आता इंदोरमध्ये दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. इंदोरहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.